Sahyadri Garjana news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. Wadgao Shinde येथे खास महिला भगिनींसाठी एक आगळीवेगळी पर्वणी प्रथमच आयोजित करण्यात आली होती. Wadgao Shinde येथे सिने अभिनेता Kranti Nana Malegaokar यांचा सुप्रसिद्ध कार्यक्रम New Home Minister अर्थात खेळ रंगाला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन काल करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने महिलांनी उपस्थिती दाखवून हेमलताताई शिंदे यांना आपला पाठिंबा दर्शवला. या कार्यक्रमात Sahyadi malegaokar या बालगायिकेने आता मला Sarpanch झाल्यासारखं वाटतंय या गीताने रसिक प्रेक्षकांची दाद मिळवली. या प्रसंगी विजेत्यांना फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, त्याचबरोबर टेबल फॅन अशा अनुक्रमे बक्षिसं देण्यात आली. याचबरोबर लकी ड्रॉच्या माध्यमातून सुवर्णभूषण अलंकार म्हणजेच कर्णफुले देण्यात आली. प्रत्येक उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तू, त्याचबरोबर हळदी कुंकू समारंभाचंही आयोजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं होतं. या प्रसंगी उपस्थितांचे आभार हेमलताताई शिंदे व विलास सेठ शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
काय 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 आधी ठरवा, दिवळी म्हणायचं का दिवली म्हणायचं?
माझी कोयते सोन्याची देवळी Home Minister दिवशी मान ताण भूक हरवली.
क्या बात आहे. पण तुमच्या ह्यांचं नाव राहिलं की ते राशन कार्डावरच आहे. नमस्कार अध्यक्ष. हा.
उषा हरिभाऊ काकडे.
बरं, आणि उखाणा?
वन बाटली टू ग्लास.
वहिनी घेत नाही मी, मला बिलकुल जमत नाही. हा नाही,
वन बाटली टू ग्लास, हरिभाऊ माझे फर्स्ट क्लास.
क्या बात आहे, तुमच्याकडेच राहू द्या मग. या. जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनी है, तेरे दरबार में वो साईं बिगड़ी हुई तकदीर बनी है.
या कार्यक्रमाला अनुसयाताई बारणे, माजी सभापती पंचायत समिती हवेली, त्याचबरोबर माजी Sarpanch ग्रामपंचायत Wadgao Shinde विजय अण्णा शिंदे, त्याचबरोबर भारतजी काकडे, रमेश अण्णा काकडे, ऋषिकेशजी शिंदे, विकास शिंदे, सुरेखाताई काकडे, प्रीतीताई शेंडे उपसरपंच ग्रामपंचायत Wadgao Shinde, कमलताई गव्हाणे, सुकेशनीताई गायकवाड, स्वातीताई चव्हाण, वर्षाताई शिंदे, सोनाली शिंदे, संगीताताई जाधव, जयवंताबाई शिंदे, त्याचबरोबर सुषमाताई काकडे व Wadgao Shinde व परिसरातील विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जाऊ दे मग आता. कोण कोण गेले? एक दोन तीन. तुम्ही टाळ्या, टाळ्या.
तळ्या मळ्या मळ्या. तुम्ही असं बघायला तुमच्याकडे तुमच्या उदार आहे का माझ्याकडे? सरका इकडे. अध्यक्षांना पोचून रेडी. तळ्या समोर बघून मारा नवऱ्या. रेडी का? रुपया पडलाय काय? रेडी. तळ्यात आता जावा तिकडे.
से जिंकून जाई. आनंदी आनंद होई, खेळांची बरसात होई, वहिनींची धमाल होई, बक्षिसे जिंकून जाई.
अय्या खरंच की.
New home
गोरा गोरा पान
minister,
New Home Minister,
new home minister.
New Home Minister. जिंकून जाईन पैठणी आता, दाखवून देईन ठरवून आता. जिंकून जाईन पैठणी आता, दाखवून देईन ठरवून आता. नाचू गाऊ खेळू ताई, पैठणी साडी घेऊन जाई. एकच नंबर. Home Minister, Home Minister, Home Minister, Home Minister. एकच नंबर. Home Minister, Home Minister, Home Minister.
आपल्याला कार्यक्रम आवडला का? आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या मन- महिला आणि माता भगिनींनो, आज आपण कामातून वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
Minister,
New Home Minister,
new home minister.
New Home जिंकून जाईन पैठणी आता, दाखवून देईन ठरवून आता. जिंकून जाईन पैठणी आता, दाखवून देईन ठरवून आता. नाचू गाऊ खेळू ताई, पैठणी साडी घेऊन जाई. एकच नंबर.
पोराचा कसा पिसारा, आई भवानी तुझ्या कृपेने. टाळ्या वाजू द्यात बाकीच्या लोकांच्या, असंच पाठिंबा ताईंच्या पाठीमागे राहू दे.
आपले लाडके भाऊजी Kranti Nana Malegaokar.
धन्यवाद. लक्षात राहू द्या, हेमलताताई Vilas Shinde एक मत टाका आणि आपल्या गावाचा विकास करा. धन्यवाद. शुभ
मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या महिला माता भगिनींनी महिला माते भगिनी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी प्रथमतः आपले आभार मानते. आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण आलात आणि येऊन बराच असा वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. आज आपल्या गावातील सर्व वस्त्या तसेच सर्व वस्त्या तसेच गावातील वस्त्या वस्त्यावरील रोड तसेच रोडवरील सर्व प्रकारच्या लाईटी, पिण्याचे शुद्ध पाणी ह्या सगळ्या सुविधा मागे पाच वर्षामध्ये केलेल्या आहेत आणि आताही पुढच्या पाच वर्षामध्ये उत्कृष्ट प्रकारच्या आपण ह्या सर्व सुविधा करणार आहोत. आपण पाहतो की आपले प्रभाकर दादा असतील, बबन दादा असतील, कल्याणाबा असतील, ह्या सर्वांनी आपल्या गावचे खूप मोठ्या प्रमाणात कामे केलेली आहे. आपल्या गावामध्ये सुखदुःखामध्ये ते सतत सामील झाले आहेत, सतत पाठिंबा दिला आहे सर्वांना. तसेच आपल्या गावचे विजवण्णा असतील आपले, तसेच भरत काकडे असतील, त्याचप्रमाणे हरिभाऊ काकडे असतील, त्याचप्रमाणे रामभाऊ काकडे असतील, असे सर्वांचे नाम उल्लेख मला पटकन जमणार नाहीये, तरी पण मी सर्व सर्वांची नावं घेऊन सांगते की सर्व सर्वांनी आपल्या गावासाठी खूप काही केलं आहे आणि सर्व महिलांनी इथे येऊन खूप मोठी साथ दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. आणि त्या स्टेजवरती मला महिला प्रतिनिधी म्हणून बोलण्याची जी संधी दिलीत त्याबद्दल मी आपल्या सर्व महिला माता भगिनी तसेच बंधू भगिनी यांना सर्वांना मी यांच्या सर्वांची मी आभारी आहे.
सर्वांच्या अडीअडचणी असतील, काही समस्या असतील, कोणाच्या महिलांच्या काही प्रॉब्लेम असतील, त्या सर्वांमध्ये आपण सहभागी होऊन सर्वांना उत्तेजन द्यावं, सहभागी होऊन आपण सर्वांच्या समस्या दूर कराव्यात एवढीच इच्छा ताईंना मी करतो, वहिनींना करतो आणि त्यांना निश्चितच विजय आजच्या कार्यक्रमा कार्यक्रमाच्या माध्यमातून विजय झालेलाच आहे, यात कुठलीही शंका न घेता आपण पुढील कामाला लागावं एवढीच मी विनंती करतो. आणि.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी जो काही Home Minister चा कार्यक्रम उपस्थित केलेला आहे, अत्यंत चांगला मंगलमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. एकच उद्दिष्ट या ठिकाणी होतं की आमच्या ताई शिंदेताई या ठिकाणी या गावचा उत्कर्ष करण्यासाठी आणि आतापर्यंत शिंदे परिवाराने या गावासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आता जो काही इतिहास आहे या इतिहासामध्ये अग्रेसर असं नाव शिंदे परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. मग कुठल्याही माध्यमातून त्यांनी गावाला एक दिशा दिलेली आहे, एक मार्ग दिलेला आहे आणि त्या माध्यमातून सगळ्यांना घेऊन सहकार्याच्या भावनेमधून या ठिकाणी ते काम करीत आहेत. तरी आज त्यांच्या ताई Sarpanch म्हणून या पदासाठी या गावच्या उमेदवार वडगाव ग्रुप ग्राम ग्रामपंचायत या ठिकाणी भावी उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत आणि अत्यंत चांगल्या स्वभावाच्या सगळ्यांना मन मिळावू पद्धतीने सामावून घेण्याचा असा ताईचा गुणधर्म आहे आणि याच माध्यमातून हे काम ते अत्यंत चांगल्या पद्धतीने विश्वासाने निस्वार्थीपणे गावचा आणि सगळ्यांचा उत्कर्ष करतील, गावचा भरभराट करतील, हीच या ठिकाणाला मी त्यांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी सहकार्य करून ताईला चांगल्या चांगल्या मताने त्यांना निवडून द्या. विशेषतः बिनविरोध दिला तर मी ताईंचं स्वागत करतो, सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी Wadgao Shinde ग्रामपंचायत दोन हजार एकोणीस या Sarpanch पदासाठी आमच्या पॅनेलच्या हेमलताताई Vilas Shinde ह्या आम्ही घोषित केलेले आहे. जरी दुसरे कोणी उमेदवार असलं तर त्यांना आम्ही समक्ष बसून त्याच्यात योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि हेमलताताई Vilas Shinde यांना प्रचंड बहुमताने विजय करू अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने शुभेच्छा देतो ताईंना आणि मी थांबतो.
आज या ठिकाणी जो न्यू Home Minister हा कार्यक्रम अ, जाहीर केला आणि कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे राबवला, ते आमचे सहकारी मित्र विलासराव शिंदे आणि आमच्या भगिनी हेमलताताई विलास शिंदे यांना Wadgao Shinde ग्रामस्थांच्या वतीने भरपूर असं अ, मतदान होईल अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.